नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आज सर्वजण सर्वजण चांगलेच असाल. तर आपण आलतो संध्याकाळचं कपाशी राखण्यासाठी. का एक दोन घंटा आपण कपाशीजवळ थांबणार आहे, कारण रोही खूप त्रास देत आहेत. म्हणजे खातात कमी आणि जानगिरा जास्त करतात, म्हणजे नासधूस जास्त करतात. तर तुमच्याकडे आले का सोयाबीन काढायला? बघू शकता आपल्याकडे सोयाबीन आता जवळपास आठ सात आठ दिवसामध्ये काढायला येतील. तर चला एका जागेवर बसून बोलू आपण, गप्पा मारू. एकदम भारी व्ह्यू आहे पहा, एकदम भारी आहे का नाही? एकदम भारी संध्याकाळचा व्ह्यू. कमीत कमी आता वाजाले सहा. व्ह्यू पहा किती भारी, शेतातला व्ह्यू पहा. मंडळी इकडं आहे आपली कपाशी, बघू शकता एक नंबर कपाशी आहे. आणि कपाशीमध्ये आपलं सोयाबीन पण आहे, त्याच्यामुळे कपाशीची हाईट थोडी कमी आहे. एकदा सोयाबीन निघाल्याच्या नंतर कपाशीची पण हाईट वाढणार. सोयाबीनला लागलेलं पीक दाखवतो तुम्हाला. तर पहा सोयाबीनला लागलेलं पीक बघू शकता, पहा पीक अफाट पीक लागलं सोयाबीनला. मंडळी तुमच्या इकडे कसं काय आहे सोयाबीन, सोयाबीनचे पिकं, कपाशी, हळद? तर आमच्या इकडं हळदीचं पण पीक असतं. तर तुम्हाला हळदीचं पण पीक दाखवतो मी कसं काय काय आहे. आमच्या काकाच्या वावरात आहे साईडला. आम्ही तर यावर्षी काही घरच्या वावरामध्ये हळद लावली नाही, लावलेली आहे पण ती जे वावर केलेला आहे त्या वावरामध्ये शेतामध्ये आम्ही हळद लावलेली आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. चला, कारण की खूप साऱ्या भागात हळदीचं पीक नसते, म्हणजे ज्या ज्या भागात हळदीचं पीक नाही त्यांनी पण व्हिडिओ बघा, ज्यांच्या आहे ते पण व्हिडिओ बघा. बघू शकता कपाशी एक नंबर आहे आपली. तर इकडं आपण बघू शकता भेंडी लावलेली आहे, इकडं पहा खायसाठी भेंडी लावलेली आहे. त्यानंतर इकडे गवार, तर बघू शकता गवाराची शेंगा पहा. त्याच्यानंतर इकडे खाली मिरच्या पण आहेत. परत इकडे दाखवतो तुम्हाला कलांगडाचा येल पण आहे आपला, ते पण दाखवतो तुम्हाला. कलिंगड म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. बघू शकता कलांगडाचा येल आहे आणि याच्यामध्ये प्लस कारल्याचा पण येल आहे. तर कलिंगड कसं असते आमच्याकडे, कलिंगडाला हे पहा, हे दाखवू शकतो तुम्हाला. पहा छोटं फळ आहे एकदम, म्हणजे फळ खूप मोठं होतं पण सध्याला छोटं आहे. तर मोठे लई फळं तोडून नेले वाटतं बहुतेक घरी. ते पहा मोठं पण फळ आहे, दाखवतो ते पण तुम्हाला. ब बघू शकता पहा. आणखीन जास्त मोठं झालं नाही, याच्यापेक्षा खूप मोठं होते. जेवढं आपला टरबूज राहते का टरबूज, टरबूजच्या साईजचं होतं ते. आणि इकडे कारल्याचा पण येल आहे, बघू शकता. तर मी तुम्हाला हळदीचं पीक दाखवणार दाखवणार होतो मित्रांनो. तर इकडे बघू शकता पहा एकदम छोटं आहे कलिंगड, एकदम छोटं.
तर हळदीचं पीक बघू शकता कसं आहे, एका ना एक नंबर हळद बघू शकता. असं असतं मित्रांनो हळदीचं पीक. आणि हे पीक जे आहे हे एका वर्षाचं असतं. याला काही जास्त खर्च जास्त असतो, पण मेहनत एकदा जर लावल्याच्या नंतर मेहनत काय नाही, फक्त निंदायचं वगैरे, पाणी वगैरे द्यायचं बस, बाकी काही एवढा याला जास्त मेंटेनन्स नसते. फक्त खर्च जास्त असतो, खत ड्रिचिंग खर्च खूप असतो याला. एक नंबर तूर आहे पा, काठचं तास एक नंबर झाले. साई मंदामंदी पण आहे चांगली, पण एवढी नाही, पण काठचं तास पा एक नंबर आहे. तर तुमच्या इकडे आली का मित्रांनो सोयाबीन काढायला, नक्की कमेंटमध्ये कळवा. आता दोन तास तर आपण इथं थांबणार आहे. संध्याकाळचा व्ह्यू एकदम भारी येते बरं का. तर मित्रांनो जे आपल्या पराठ्या आपल्या अतिवृष्टीमुळे वाळलेल्या होत्या ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघू शकता पहा, ही जी आपली कपाशी आपल्या अतिवृष्टीमुळे वाळली होती तिला परत पालवी फुटलेली आहे, परत जित्ती झालेली आहे. तर याचं एक आणखीन उदाहरण मी तुम्हाला दाखवतो परत एक. बघू शकता ही एवढी म्हणजे आणखीन पण एवढी व्यवस्थित झाली नाही, पानं हिला फुटलेले आहेत खालून, आणखीन ही मेलेली नाही पूर्ण, आता जिवंत झाली. कारण आता जवळपास पाच सहा दिवस झाले पाणी उघडलेलं आहे, त्याच्यामुळे धान एकदम व्यवस्थित आहे. नाही तर धान आपलं पार धानाचा नाश होणार होता, पण देव जाऊ देत नाही काहीच आपल्या हातातून. इकडं पण बघू शकता हळद आहे, एकदम भारी व्ह्यू आहे बरं का. मंडळी आता मोबाईलमध्ये राहिलेली आहे आपल्या खूप कमी चार्जिंग, त्याच्यामुळे आपण इथंच थांबू. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.